हे फक्त चीड आहे म्हणून बोलत नाही. हे सत्यपाल महाराजांचं वाक्य आहे. का असं बोलले ते? का त्यांनी असं बोलायची गरज पडली की तुझ्या भरोशावर,
भरोशावर, तुझ्या भरोशावर जग मारते रे मजा.
तुझ्या भरोशावर.
फाशी नको घेऊ माझं ऐक बळी राजा, फाशी नको घेऊ माझं ऐक बळी राजा. तुझ्या भरोशावर, भरोशावर, तुझ्या भरोशावर जग मारते रे मजा. फाशी नको घेऊ माझं ऐक बळी राजा, फाशी नको घेऊ माझं ऐक बळी राजा, राजा, राजा. फाशी नको घेऊ माझं ऐक बळी राजा.
अरे तुकडोजी महाराजांनी ग्रामगीता लिहिली. या वंदनीय महाराजांच्या पुण्यतिथी 56व्या पुण्यतिथी निमित्त या कार्यक्रमाचं आयोजन केले आहे. त्या वंदनीय महाराजांनी ही ग्रामगीता लिहिली, युग संजीवनी ग्रामगीता ग्रंथ जो करीतो याचे पठन हा ग्रंथ लिहिला. हा ग्रंथ कोण्या संताले अर्पण केला नाही, कोण्या महंताले अर्पण केला नाही, आपल्या माये अर्पण केला नाही, आपल्या बापाले अर्पण केला नाही, आपल्या गुरुले अर्पण केला नाही. हा ग्रंथ त्यांनी कोण्या साधू संताले अर्पण केला नाही, कोण्या नेत्या पुढाऱ्याले अर्पण केला नाही. वंदनीय महाराजांनी हा ग्रंथ या देशाच्या शेतकरी राजाले, बळीराजाले अर्पण केला. का का बळीराजाले अर्पण केला? कारण वंदनीय महाराजांनी जाणलं होतं की या देशाचा खरा कर्णधार जर का कोणी असेल तर तो माझा बळीराजा, शेतकरी राजा.
जब किसानों की देखो भलाई, जब किसानों की देखो भलाई, मैंने खुशियाँ ही खुशियाँ मनाई. जब किसानों की देखो भलाई.
अरे वंदनीय महाराज अर्पण पत्रिका लिहितात. या अर्पण पत्रिकेत वंदनीय महाराज म्हणतात, तुझ्या श्रमा प्रतिष्ठा मिळो, सर्वांचे लक्ष तुझ्याकडे वळो, मानवतेचे तेज तुझं विश्व माझी आयोगी, म्हणून करतो तुझ्याशी अर्पण, व्हावे तुझे कल्याण. आपल्या शेतकऱ्याचं या बळीराजाचं कल्याण झालं पाहिजे. अरे असे की हो जनी मनी संतोष होईल माझ्या मनी. वंदनीय महाराज सांगतात याचे भावाचा, असे की हो जनी मनी संतोष येईल माझ्या मनी, विद्यात वाढे त्रैगुणी तुकड्या मनी.
क्योंकि दुनिया का पोशिंदा वो है, उसमें झूठी जरा सी न बू है.
वंदनीय महाराजांनी जाणलं होतं, अरे लाख रुपया पगार असणारा साहेब आपल्या कामाशी बैमानी करतो. आवाज लाख रुपया पगार असणारा साहेब आपल्या कामाशी बैमानी करू शकते, पण जगातला एकमेव फकीर असा आहे, तो एकमेव संत असा आहे जगाचा पोशिंदा शेतकरी, तो कधी आपल्या पिकाशी बहु बैमानी करत नाही. कधी तो आपल्या पराठीने बोनोशीच्या जागी हायजेक फवारत नाही. का? कारण ते पीक म्हणजे त्याचं पोराचं त्याच्यावर भविष्य ठरलं.
क्योंकि दुनिया का पोशिंदा वो है, उसमें झूठी जरा सी न बू है. साफ दिल का वो प्यारा है, साफ दिल का वो प्यारा।
वंदनीय महाराज सांगतात, ज्या शेतकऱ्याच्या घामामध्ये बैमानीचा एक थेंब सुद्धा नाही, एवढूसा वास सुद्धा नाही. का? साफ दिल का वो प्यारा लहू है.
उनके सबसे भली बादशाही, जब किसानों की देखो भलाई।
अरे जगाचा पोशिंदा आवाज आहे.
खुशियाँ मनाई,
अरे जगाचा पोशिंदा फाशी घेत. ती गाय, ती गाय कत्तलखान्यामध्ये जात आहे आणि आमच्या घरची तो बाप आणि माय ते वृद्धाश्रमात जात आहे. काय याले कारण? म्हणजे आम्ही म्हणतो देश बिघडला, देश बिघडला. लक्षात ठेवा, देश नाही बिघडला. देश आमचा कधीच नाही बिघडला. तुम्ही आम्ही सगळे बिघडलो. तुमची आमची निजी भगली म्हणून आपल्या देशावर ग्रहण याची वेळ आली.
क्योंकि दुनिया का पोशिंदा वो है, उसमें झूठी जरा सी न बू है, साफ दिल का वो प्यारा लहू है.
अरे गावा गावाशी जागवा, भेदभाव समूळ मिटवा, उजळा ग्रामोन्नतीचा दिवा तुकड्या. आज गरज आहे आपल्या गावाले जागृत करण्याची. आज गरज आहे त्या माईले आम्हाला, त्या माईले आम्हाला साथ देत. आज गरज आहे त्या बापाच्या पायात बोचणारा काटा आम्हाला बघायची. अरे ज्या बापानं आपल्या पोरासाठी आपल्या पायात बोचणारा काटा कधी दाखवला नाही, त्या बापानं आपल्या पाठीवरची फाटकी बन्यान कधी आपल्या पोराले दाखवली नाही, त्या बापाले आज वयाच्या 60 आणि 70व्या वर्षी वृद्धाश्रमाच्या दारात जावं लागते, दुसऱ्याच्या दारात जाऊन भीक मागावं लागते. विचार करा, त्या बापाले काय वाटत असेल? अरे विचार करा, त्या बापाले काय वाटत असेल? ज्या बापानं आपल्या रक्ताचं पाणी केलं, ज्या बापानं आपल्या पायात बोचणारा काटा कधी आपल्या पोराले दाखवला नाही, ज्या बापानं आपल्या पाठीवरची फाटकी बन्यान कधी आपल्या पोराले दाखवली नाही, त्या बापाले वाटत होतं की माझ्या पाठीवरची फाटकी बन्यान जर का माझ्या पोरानं बघितली, माझ्या पोरीनं जर की ती फाटकी बन्यान जर का माझी बघितली, तर माझं पोरगं आपलं ध्येय करणार नाही. त्या बापाले वाटत होतं की मी आपल्या पायातलं रक्त जर का आपल्या पोराले दिसू दिलं, तर ते स्पर्धा परीक्षेची तयारी करणार माझं पोरगं उद्या घरी येईल आणि माझ्या हातातला डवरा आपल्या हातात घेईल. त्याची जिंदगीभर त्याले ते डवरेवा लागल, दुसऱ्याच्या वावरात रोजानं जावं लागल, दुसऱ्या त्याच्या पट्याले पाठीवर पंप घ्यावं लागल.
त्या बापानं विचार केला, आपण आपल्या पोराले आपली ही परिस्थिती दिसू द्यायची नाही. त्या पोराले लाख रुपया त्या बापानं पुरवला, लाख रुपया पुरवला. आणि लाख रुपया पुरवल्यानंतर तो बाप 60-65 वर्षाच्या घरात आला. त्या बापाचे हात थरथर कापत होते. त्या बापाले वाटत होतं, मी मेल्यानंतर माझ्या प्रेताले अग्नी देण्यासाठी, माझ्या तिरडीले खांदा देण्यासाठी, माझ्या शवाले खांद्या देण्यासाठी माझं जवान पोरग, माझं तरुण पोरग आहे माझ्या तिरडीला खांद्या देण्यासाठी. पण त्या बापाचं एवढं दुर्दैव, तो 70 वर्षाचा बाप, त्या 70 वर्षाच्या बापाचे हात थरथर कापत होते, लट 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 तो बाप कापत होता. त्या बापाच्या डोळ्यांनी बरोबर दिसत नव्हतं आणि तो 70 वर्षाचा बाप घरी बसून विचार करत होता की माझं पोरग लाल दिव्याच्या गाडीत येईल, माझं पोरग IPS बनल, आमदार बनल, कलेक्टर बनल, माझं पोरग पोलीस PSI बनल. पण त्या बापाचं एवढं दुर्दैव, त्या बापानं आपल्या पोराचं स्वप्न लाल दिव्याच्या सरकारी गाडीत बघितलं. त्या बापाच्या घरी लाल दिव्याची ॲम्ब्युलन्स उभी येऊन पडली. त्या 70 वर्षाच्या बापा पुढं त्याच्या 30 वर्षाच्या पोराचं प्रेत पडलं. विचार करा त्या बापाले काय वाटत असेल. आणि त्या 30 वर्षाच्या पोराच्या मरण्याचं कारण त्याचं ते दारूचं व्यसन आणि पोरीचं मागचं व्यसन. अरे 2 दिवसाच्या पोरीच्या प्रेमासाठी आमचं पोरग फासावर लटकते, पॉइझन घेते. 2 दिवसाच्या पोरीच्या प्रेमात आमचं पोरग जन्म देणाऱ्या मायले विसरते, जन्म देणाऱ्या बापाले विसरते. विचार करा त्या बापाले काय वाटत असेल. अरे कापरासारखा झिजला तो बाप, कापरासारखा. आणि त्या कापरासारख्या झिजणाऱ्या बापा पुढं त्याच्या 30 वर्षाच्या पोराचं प्रेत येऊन पडलं. विचार करा त्या बापाच्या मनाची काय लाही लाही झाली असेल. तुकडोजी बाबा,
खुश पाहण्या तुझा चेहरा सारखा, खुश पाहण्या तुझा चेहरा सारखा, बाप झिजला तुझा कापरा सारखा, बाप झिजला तुझा कापरा सारखा, बाप झिजला तुझा कापरा सारखा.
अरे तो बाप त्या आपल्या 30 वर्षाच्या पोराच्या जवळ गेला, त्याच्या प्रेताच्या जवळ गेला. आणि तो बाप आपल्या पोराच्या त्या प्रेताजवळ जाऊन बघते तर काय, त्याचं 30 वर्षाचं ते पोरग त्याच्या पुढे पडलेलं होतं. आणि त्याच्या त्या पोराजवळ तो बाप गेला आणि त्यानं त्या बापानं आपल्या पोराच्या चेहऱ्यावर हात फिरवला. पोराले म्हणताय, बाळा असं काय कमी राहिलं होतं माझ्या कष्टामध्ये? हे जगन्नाथ बाबा, तुकडोजी बाबा, गाडगे बाबा, शिवाजी राजा, अरे असं काय कमी राहिलं होतं माझ्या आश्रमात की आज माझ्या पुढं माझ्या 30 वर्षाच्या पोराचं प्रेत पडलं. अरे मी विचार करत होतो की माझ्या मेल्यानंतर माझ्या चितेले अग्नी देण्यासाठी माझं पोरग आहे, माझी पोरगी आहे. पण हे परमेश्वरा, हे प्रभू सियावर रामचंद्र, हे काय तुम्ही दृश्य दाखवलं? तुमच्या बापाच्या एका शब्दासाठी तुम्ही आपल्या राजपाटाचा त्याग केला, 14 वर्षाचा वनवास भोगला. आज माझं ते पोरग त्या पोरीच्या लफड्यामध्ये मेलं. हो, रक्त सांडवलं आपल्या पोरासाठी मी आपल्या वावरात रक्त सांडवलं आणि त्या 70 वर्षाच्या बापाच्या खांद्यावर त्या 30 वर्षाच्या पोराची प्रेत यात्रा जात होती. आणि प्रेत यात्रा जात असताना तो बाप डोक्यावर हात ठेवू ठेवू रडत होता. त्या पोराले चितेवर ठेवलं. चितेवर ठेवल्यानंतर तो बाप जर त्या पोराच्या जवळ गेला, त्याच्या चेहऱ्यावर हात फिरवला आणि पोराले म्हणताय, बाळा, आज जरी का तू या जगातून निघून गेला असेल तरी मी पुढच्या जन्मात त्या ईश्वराले प्रार्थना करील की पुढच्या जन्मात पुन्हा तुझा जन्म माझ्या पोटी व्हावा, पण तुझा असा दुर्दैवी मृत्यू नाही व्हावा. अरे तुझा असा दुर्दैवी मृत्यू नाही व्हावा. आणि तो बाप आपल्या 30 वर्षाच्या पोराले स्वतःच्या हातानं अग्नी देते. विचार करा त्या बापाले काय वाटत असेल. की खुशी पाहण्या तुझा
चेहरा सारखा, बाप झिजला तुझा कापरा सारखा, बाप झिजला तुझा कापरा सारखा. आई बापाची नाही तू केली सेवा, फक्त खायला पाहिजे तुला रे मेवा, फक्त खायला पाहिजे तुला रे मेवा. वागतो का गाढवा सारखा, वागतो का गाढवा सारखा, बाप झिजला तुझा कापरा सारखा, बाप झिजला तुझा कापरा सारखा. हाडाच्या काळ्या करून रक्तात
ती गोट्यात राहणारी गाय, ते गाय आमच्या माईच्या तुल्य होती. अरे पोराचे लहानपणी माईचं छत्र जर का हरवलं, त्या गायनं दूध देऊन आम्हाला मोठं केलं. ती गाय आज कत्तलखान्यामध्ये जात आहे आणि आमची माय, ज्या मायनं आम्हाला जन्म दिला, ते माय आज वृद्धाश्रमात जात आहे. काय घडी आली आमच्या देशावर.
हाडाच्या काळ्या करून रक्तात केले पाणी, तुझ्यासारखी आई या जगात नाही कोणी.
ज्या मायनं आपल्या पोरासाठी आपल्या हाडाच्या काड्या केल्या, रक्ताचं पाणी केलं, आपला घाम तिनं दुसऱ्याच्या वावरामध्ये सांडवलं. त्या माईनं दुसऱ्याच्या घरचे भांडे घासले, दुसऱ्याच्या घरचे कपडे धुतले की माझं पोरग शिकावं, माझी पोरगी शिकावी. आणि त्या मायची पोरगी जवानामध्ये, जवानपणात दुसऱ्या पोराचा हात पकडून जाते. त्या माईले वृद्धाश्रमात तिचं पोरग ढकलते. विचार करा, त्या माईले काय वाटत, त्या बापाले काय वाटत.
मी तुझ्यासाठी जीवन जाळिले, मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजले. मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजले.
ते माय ती गाय गोट्या कत्तलखान्यामध्ये तडफडत होती आणि तशीच आमची माय त्या वृद्धाश्रमात तडफडत होती की माझं पोरग येईल, माझी पोरगी येईल. पण त्या मायचं एवढं दुर्दैव, ज्या मायनं आपल्या पोरासाठी आपल्या लुग्याने दागाटी पाडल्या होत्या, त्या मायचं एवढं दुर्दैव, ते माय शेवटच्या क्षणात विचार करते की माझं पोरग येईल, माझ्यासाठी गोळ्या आणल, औषधं आणल. पण त्या मायचं एवढं दुर्दैव की ते पोरग शेवटच्या क्षणात सुद्धा तिले पाहिले.
मेल्यावरती लढतो कशाला, उगीच ताण नको देऊ घशाला.
लढत कशाला? म्हणजे मा सांगत आहे आपल्या पोराले, ज्या मायनं आपल्या पोराले 9 महिने 9 दिवस आपल्या पोटात ठेवलं, ते माय आपल्या पोराला सांगत आहे, बाळा अरे मी मेल्यानंतर तू रडू नको, कारण मी मेल्यानंतर तू रडशील आणि मी मेल्यानंतर जेव्हा तू रडशील तेव्हा तुझ्या गळ्याले त्रास होईल. तू समाजाने फक्त दाखवासाठी रडताय, माझ्यासाठी नाही रडताय. कारण जेव्हा मला गोळ्याची गरज होती, औषधाची गरज होती, तेव्हा तू मला औषधही नाही दिलं ना गोळ्याही नाही दिल्या रे बाळा.
मेल्यावरती लढतो कशाला, उगीच ताण नको देऊ घशाला.
कशाला? अरे माय बाप केवळ काशी तेणे न जावे तीर्थाशी. माय बापाच्या पायात तिन्ही लोकांचं साम्राज्य. अरे स्वामी तिन्ही लोकांचा माय बापा विना भिकारी. ज्यानं आपल्या मायगीन बापाची सेवा केली तो पुंडलिक झाला, तो जगात महान संत झाला. तुम्ही आम्ही आमच्या मायबापाले जितक्या वृद्धाश्रमात नेऊन दाबतो आणि प्रयागराजले जाऊन कुंभमेळ्यात आंघोळ करतो. कोणत्याही गंगेत जाऊन आंघोळ करा, जगातल्या कोणत्याही नदीत आंघोळ करा, तुमचं पाप धुतल्या जाणार.
तुला पाहून पाहून हो,
ते माय त्या वृद्धाश्रमाच्या दारात, त्या वृद्धाश्रमाच्या बाजूवर ते माय तडफडत आहे. त्या मायले वाटत आहे माझं पोरग येईल, माझ्या तोंडात दोन थेंब पाणी टाकत, पण ते माय त्यातच तडफडत आहे. आणि तडफडता तडफडता त्या मायनं आपला प्राण त्या वृद्धाश्रमाच्या बाजूवर सोडून दिला.
तुला पाहून पाहून, तुला पाहून पाहून प्राण सोडिले रे बाळा, तुने नाही पाणी.
पाजले, मी तुझ्यासाठी जीवन जाळिले देवा, तुले नाही पाणी पाजले, तुले नाही पाणी पाजले,
आपल्या मायची सेवा करा, बापाची सेवा करा. म्हणून आज गरज आहे ते माय समजण्याची गरज आहे, तो बाप समजण्याची गरज आहे. कारण जोपर्यंत आम्हाला आमचा बाप समजणार नाही, जोपर्यंत आम्हाला आमची माय समजणार नाही, तोपर्यंत तुमच्या आमच्या जीवाचं कल्याण होणार नाही. अरे जगात, या देशात, या महाराष्ट्रात, त्या सोलापूर जिल्ह्यात ते पंढरपूर नावाचं तीर्थ ते पावन आहे. चला हो पंढरी जाऊ,
चला हो पंढरी जाऊ, जीवाच्या जीवलगा पाहू. चला हो पंढरी जाऊ, जीवाच्या जीवलगा पाहू, जीवाच्या जीवलगा पाहू.
अरे ते पंढरपूर तीर्थ कसं झालं? पंढरपूर तीर्थ कसं झालं? अरे पुंडलिकानं कधी तुमच्या